जय भीम मी हंसिनी सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे ठळक बातम्या पुढील प्रमाणे फिनिक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजी नांदेड आणि लातूर लीडर इन बायोलॉजी भारत देशातील लोकसभाच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातून पहिल्यांदाच आज नांदेडमधून महाआघाडी जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी महाआघाडी झालेली आहे या महागाडीतर्फे आज इथून प्रचाराचा नाळ फोडणार आहेत या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्व शरद पवार तसेच काँग्रेसचे सर्व सर्व मल्लिकार्जुन खरगे आणि या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोकराज चव्हाण यांच्यासह महाराष्ट्रातले दिग्गज नेते या ठिकाणी येणार आहेत तसेच पिप पीपल्स रिपबन पार्टीचे जोगेंद्र कवाडे आहेत जोगेंद्र कवाडेसुद्धा इथे या ठिकाणी येणार आहेत राष्ट्रवादीचे अनेक नेते काँग्रेसचे अनेक नेते आज नांदेडमध्ये या प्रचाराला शुभारंभ करत आहेत आपण पाहू शकता या ठिकाणी भव्य असा विचारपीठ या ठिकाणी उभा केलेला आहे या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून सर्व काँग्रेसचे जन जे काँग्रेसला लाईक करतात असे हे सर्व लोक इथे या ठिकाणी आलेले आहेत जवळजवळ आता चाळीस ते पन्नास हजार नागरिकांचा या ठिकाणी संख्या आहे थोड्या वेळात ही संख्या वाढू शकते अजूनही या ठिकाणी नेते मंडळी येण्याची वाटत प्रत्यक्ष आहेत नेते मंडळी येत आहेत थोड्याच वेळामध्ये नेते मंडळी येणार आहेत आणि यानंतर आल्यानंतर या ठिकाणी या जनसमुदायाला मार्गदर्शन होणार आहे धन्यवाद दिक् आदरणीय आपले ने नेते चव्हाण साहेब यानंतर मी विनंती करतो भाई भाई शेकापचे नेते भाई आमदार भाई जगते या ठिकाणी जयंत पाटील साहेब आलेले आहेत त्यांचं स्वागत आमदार अंबरदास जादोळकर साहेबांनी करावं आमदार बाई जयंत पाटील साहेब यांचं स्वागत राजुलकर साहेब करतील तर माजी मंत्री आदरणीय कमलसूजी कदम साहेब यांचं स्वागत आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी करत आहेत त्यानंतर मी विनंती करतोय पुढचे नेते मराठवाड्याची बुलंदो मराठवाडा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय धनंजयरावजी मुंबे साहेब महाआघाडीच्या पहिल्या जाहीर सभेचे प्रमुख वक्ते देशाचे नेते जानते राजे आदरणीय साहेब व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब व्यासपीठावर उपस्थित आदरणीय भुजबळ साहेब आदरणीय जोगेंद्रजी कवाडे साहेब आदरणीय भाई जयंत पाटील साहेब नसीम खान साहेब माणिकरावजी ठाकरे साहेब व्यासपीठावर जेवढे नेते तेवढ्यांची नावं जर घ्यायची ठरवली तर तासगड त्याच्यातच ते जाईल म्हणून सर्वांची क्षमा मागून व्यासपीठावर उपस्थित महाआघाडीचे सर्व सन्माननीय नेते आजच्या या महाआघाडीच्या पहिल्या प्रचार सभेला इथं उपस्थित माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो आणि इथे उपस्थित पत्रकार मित्रांनो जम्मू काश्मीरच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सैनिकांना आपण सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण साजरी केली आपल्यापैकी प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती जम्मू काश्मीरचा हल्ला झाल्यानंतर या देशाचे अठ्ठेचाळीस सैनिक शहीद झाल्यानंतर दिवसानंतर ज्यावेळेस आपण शिवजयंती साजरी करतो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवल्याशिवाय असाच एक ध्याड हल्ला स्वतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संग्राम घडाव शाहिस्ते खानाने स्वराजाचे मावळे मारले पण त्या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याबाबत खंत व्यक्त केली नाही खानाची बोटे तोडली हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आपल्याला सांगतो पण आज मात्र देशात एवढी मोठी दुःखद घटना होऊन महाराष्ट्राचा नागरिक म्हणून वाईट वाटत गीता महाराष्ट्रातले दोन सैनिक त्यांचा अंत्यविधी चालू होता त्या क्षणाला या देशाचे प्रधानमंत्री याच महाराष्ट्रात त्या अंत्यविधी पासून काही अंतरावर होती त्यांच्या सोबत राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा होते पण सादर कुटुंबाला सुद्धा भेटावं वाटलं वा नाही दुर्दैव वा आज सबंध देश पाहतो अनेक दिवस चार वर्ष सात महिन्या आपण टीव्हीवर सरकारची एक जाहिरात पाहिली मी ही पाहिली मला जाहिरात तर पूर्ण आठवत नाही पण त्या जाहिरातीचे शेवटचे दोन ओळी आठवतात देश बदल रहा मी अकरा डिसेंबर नंतर एका दिवशी पूर्ण दिवसभर टीव्हीवर होत पुन्हा केंद्र सरकार ही जाहिरात दाखवते का नाही दाखवत मला एकदा सुद्धा देश बदल रहा है जाहिरात पाहायला मिळाली नाही कारण अठरा डिसेंबरला खऱ्या अर्थानं देश बदलला होता भाजपकडून राजस्थान गेलं होतं छत्तीसगड गेलं होत मध्य प्रदेश गेलं होत तेलंगणा गेलं होतं मिझोराम गेलं होत आणि खऱ्या अर्थानं देश बदलतोय हे चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आलं होत्या पावन झालेल्या या नगरीत ज्या वेळेस महाआघाडीची ही प्रचाराची पहिली सभा होत्या आपल्या सर्वांच्या समोर एक विश्वास व्यक्त करावासा वाटतो था था। था था की येणाऱ्या काळात दिल्लीच तक्त तो पण महाराष्ट्राचं तक्क सुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बदलण्याशिवाय होणार मला आजही दोन हजार चौदाची ची नरेंद्रभाई मोदीची भाषण आठवतात हो पंचवीस कोटी, जनतेला स्वप्न दाखवत होता स्वप्न होता अच्छे दिनच आता कोणी अच्छे दिन जर म्हणलं तर एक तर माणूस हसतो हसकवून तर शिवीर होत एवढी चेष्टा झाली की तुम्ही आम्ही चेष्टा

नितीनजीने उत्तर दिलं ते म्हणले कुठे नाही होत उसको महसूस करना होता आज <laughs> आपल्याला महसूस झालेत का अच्छे दिन हे सुद्धा या सभेच्या माध्यमातून विचारण्याची गरज वाटते

परिवर्तन यात्रा चालू होती मी पश्चिम महाराष्ट्रात एका सभेत होत आपल्या जिल्ह्यातील परतवाडी तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा फोन आला त्याने सांगितलं वल्ल भाऊ काही करा त्या मोदीला सांगा म्हटलं अरे मी कस सांगू ते म्हणलं कसही सांगा अरे म्हणलं सांगायचं

मंदिर खात्यावर सहा दहा हजार येणार आहेत जर असं कुणी प्रचार करायला तुमच्याकडे करा आलं तर माझ्या वतीने आपल्याला एवढं सांगण असा की मोदी पंधरा लाख देईल त्यावेळेस देईल खात्यावर आमच्या सहा हजार येतील त्यावेळेस येतील तू तोपर्यंत चार पाच लाख रुपये उसने दे पुढचे पुढे बघू पाणी चारशे रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने आपल्या समोर महागाईचा डोंगर उभा केला होता आज कसा आहे पन्नास रुपयाचा पेट्रोल आज अठ्याहत्तर रुपयावर गेला दीड महिन्यापूर्वी चौऱ्याण्णव रुपयावर गेलो होता मी साधा सरळ सोपा हिशोब तुमच्या समोर मांडतो विनंती एवढीच आहे की मोबाईलच्या खिशात लगेच कॅल्क्युलेटर काढून इथं करत बसू नका घरी गेल्यावर करा एक लिटर पेट्रोल टाकत असेल आणि आजच्या हिशोबाने पेट्रोलचा भाव जर ऐंशी रुपये असेल मोदी साहेबांनी आपली रुपये प्रति दिवशी केलेली आहे चार वर्ष सात महिन्याचा हिशोब काढा एवढी मोठी फसवणूक या देशातल्या जनतेनी जनतेची केलेली आहे म्हणून आज ही महा आघाडीची प्रचार सभा यासाठी बघा योगायोग कसा इतिहास सांगतो की कुठल्याही लढाईची सुरुवात चांगली आणि लवकर झाली तर विजयावर शिक्का मोडतो असतो एकीकडे त्यांच्या युतीची चर्चा होऊन काल घोषणा झाली इकडे महागाडीची पहिली प्रचार सभा आज नांदेडला या ठिकाणी सुरू झाली याचा अर्थ आता नियती सुद्धा आपल्या पाठीमाग सुरुवात आपली चांगली झाली सुरुवात आपली लवकर झाली विजय सुद्धा आपला निश्चित होणार त्यामुळं आता विजयाच्या कायगी करायची गरज नाही मजेशीर गोष्ट झाली ज्या दिवशी अमित शहा मातोश्रीवर गेले संबंध देशाच लक्ष लागून होत तसं आमचंही लक्ष लागून होत मी एका संपादकाशी संपादकाशी मी संपर्कात होतो मी विचारत होतो।, होतो भादा दहा काय होत काय होत संपादक पुढे त्याच्या वार्ताहराला विचारत होता आणि वार्ताहर सांगत होता आणखीन काही नाही वो शेवटी संपादकांनी हिंदू नजर सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ही शिवसेना चाल झाली आणि हे भाजप आणि सेनेच से भांडण जे नाटक आणि नवटंकी होती महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली हे गेली चार वर्ष झालं महाराष्ट्राच्या जनते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सर्व विरोधी पक्ष एकत्रित सांगत होता म्हणून आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं आज नांदेड सारख्या या मध्ये ही प्रचाराची सुरुवात होती आहे महागाडीचे सर्व मान्यवर अपेक्षा एवढीच आहे की या महागाडीला आपण द्यावा आणि येणाऱ्या निवडणुकीत यश द्यावं हीच इच कळकळीची विनंती करतो इथं थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र पाहत राहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा